TELHARA तालुक्यातील वाकोडी शेत शिवारातील विनोद घुमारे नामक शेतकऱ्याने आपल्या 7 एकर शेतात दिव्यरत्न कंपनीच्या सोयाबीन या वाणाची पेरणी केली आणि त्यावर गेल्या 3 महिन्यापासून डवरणी, खुरपणी व फवारणी करत अतोनात मेहनत घेतली. परंतु या मेहनत घेतलेल्या सोयाबीन वाणाला एकही फूल शेंग न लागल्याने या शेतकऱ्याने स्थानिक तहसीलदार, कृषी अधिकारी यांच्याकडे शेताची पाहणी करण्याकरिता सदर कंपनीच्या विरोधात तक्रार दाखल केली व मला न्याय देण्यात यावा अशी मागणी केली. शेतीशिवाय माझ्याकडे कोणतेही उत्पन्नाचे साधन नाही. माझं सर्व कुटुंब शेतीच्या भरवशावर अवलंबून असून मला न्याय द्या असा टाहो शेतकऱ्यांनी फोडला आहे. तसेच माझ्यासारखी माझ्या शेतकरी बांधवांची फसवणूक होणार नाही याकडेही अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे अशी सुद्धा मागणी त्यांनी आपल्या निवेदनात केली आहे. मी पहिलेच कर्जबाजारी असताना मला आत्महत्याशिवाय पर्याय नाही असे त्यांनी सांगितले. माझ्यासारखे अजूनही या परिसरात शेतकरी असून शासनाने त्यांना न्याय द्यावा अशी मागणी सदरहू शेतकऱ्याने केली आहे. पहिलेच अंगावर कर्जाचा डोंगर, त्यातही नापिकी, पुढील पीक पेरणी तर सोडा, परंतु वर्षभर कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची सोय नाही, तरी मला न्याय द्यावा अशी मागणी जिल्हाधिकारी तथा राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे.
दिव्यरत्न सोयाबीनचे पेरा केलेला आहे मी. हिला फूल आणि शेंगा पण लागलेल्या नाहीत आणि शासनानं माझी हे दखल घ्यावी आणि एक कास्तकार म्हणून मी आणि दुसरे कास्तकाराचं पण फसवणूक व्हा नाही, मी असे माझे दोन शब्द सांगतो. आणि मला या पिकाशिवाय पर्याय नाही आहे. या पर्यायाला म्हणजे एवढं क्षेत्र माझ्याजवळ आहे आणि माझा प्रपंच पण चालू नाही शकत अशी परिस्थिती आहे. याची दाखल शासनाने घ्यावी.
संदीप सोळंके, Vidarbha news, Telhara.